पवार साहेब, मी रात्री तुमची मुलाखत ऐकली आणि त्याच्या पहिले मी पाळलेल्या, तुमच्या जीवावर तयार झालेल्या, अहो ह्या अजित पवारांना पवार साहेब तुम्ही जर नसताना बारामतीतल्या पानटपरीवर किंवा MIDC मध्ये देखील कोणी कंपनीत कामाला ठेवलं नसतं. आणि त्या मुलाखतीत हे फंटर काय सांगत होता, अजित दादा तुम्हाला वाटत असेल या महाराष्ट्रातली जनता भोळी आहे, लक्षात ठेवा, हे जनता शरद पवार साहेबांसोबत आहे. आम्ही विकासाच्या मुद्द्यावरती मोदी साहेबांबरोबर गेलो. अहो अजित दादा, तुम्ही 6 महिन्यापूर्वी त्याच नरेंद्र मोदीला शिव्या घालत होता, असा काय चमत्कार झाला, असं काय सपन पडलं का ईडी घुसल्यामुळे लागला पळायला? जाऊ दे आता, ती तिकडे लय नका जायला, इकडे येऊ आपल्या मैदानात.